यांचा इतिहास संपूर्ण महाराष्ट्रासहित देशाला परिचित असताना सुद्धा ज्या बाजी पासलकरांचा अंगरक्षक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी येल्या मांगांची नेमणूक केली आणि येल्या मांगाने त्याचं स्वतःचं जे प्रामाणिक कर्तव्य आहे ते बजावत असताना बेलसरच्या लढाईमध्ये या सासवडमध्ये ज्यावेळी बाजी पासलकरांची ढाल तुटली, त्या खानानं सैन्य त्यांच्यावर ज्यावेळी सोडलं त्यावेळी येल्या मांगाने स्वतःच्या छातीची ढाल करून बाजी पासलकरांना वाचवण्याचा प्रयत्न केला आणि दोघेही धारातीर्थी पडले. बाजी पासलकरांच्या समाधीच्या पश्चिमेला बरोबर दीडशे मीटरवर येल्या मांगाची समाधी आहे. नगरपालिकेनं येल्या मांगाच्या समाधीवर निरगुडकर नावाच्या व्यक्तीला गाळा दिलेला आहे आणि तो माणूस त्या समाधीच्या वर बसून मातंग समाजानं हिंदवी स्वराज्य स्थापनेमध्ये केलेल्या कर्तबगारीचा इतिहास झाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही कडक शब्दामध्ये या घटनेचा निषेध करतोय आणि आम्ही मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं होतं अकरा तारखेला आम्ही ती इमारत पाडू, नसेल तर तुम्ही पाडा. त्यांनी सांगितलं आम्ही कारवाई करतोय, पण आता आमची मागणी अशी आहे, जोपर्यंत त्या निरगुड नावाच्या त्या नागरिकावर तुम्ही अट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत निरगुडे तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हे आंदोलन कधीही सोडणार नाही. हे आंदोलन आमचं बेमुदत चालू राहील. ज्या देवाभाऊनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून फिरतायत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत फोटो लावलेत हायवेला, चांगली गोष्ट आहे. महाराजांच्या प्रती असलेलं त्यांचं प्रेम, निष्ठा, परंतु महाराजांच्या खांद्याला खांदा लावून मातंग समाजाचा येल्या मांग मेलेला आहे, शहीद झालेला आहे, स्वतःचा प्राण स्वराज्यासाठी वाहिलेला आहे. असा येल्या मांग जर तुम्हाला दिसत नसेल, छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊन राज्यकारभार करणारी ही जमात जर त्यांच्या शिलेदाराला नजरअंदाज करत असेल तर यापुढे मातंग समाज हे महाराष्ट्रात खपवून घेणार नाही. आणि महाराष्ट्रामधल्या तमाम मातंग समाजानं आता एक खूनगाठ बांधलेली आहे. मातंग समाजाची अस्मिता येल्या मांग जोपर्यंत त्यांचा पुतळा आणि समाधी आहे त्या ठिकाणी होत नाही तोपर्यंत आम्ही तसुबरी या ठिकाणी हलणार नाही. ही आमची आक्रमक भूमिका राहील.
पोलीस खातं आम्हाला गुन्हे दाखल करण्याची धमकी देते. अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे. ज्या समाधीवर बसून तो गाळेधारक त्याचा धंदा करतोय आणि नगरपालिका त्या ठिकाणी दुर्लक्ष करते, खरं वास्तविक गुन्हे आम्ही तुमच्यावर दाखल केले पाहिजेत. यापुढे याद राखा, अशा भाषा जर आम्हाला तुम्ही वापरत असाल तर. वीर येलोजी गोठेंचा, वीर येल्या मांगाचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी राजेंचा, राजमाता जिजाऊंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लहुजी वस्ताद साळवेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राजमाता जिजाऊंचा. या ठिकाणी आमची विनंती आहे, तमाम महाराष्ट्रातल्या मातंग समाजाने या आंदोलनामध्ये सहभागी होऊन या आंदोलनाची तीव्रता वाढवा आणि ज्यावेळी आम्ही सांगू त्यावेळी समाधी ठिकाणी तुम्ही धाव घ्या. जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ. धन्यवाद.
तुम्ही युवक बोलणार आहे.